धुळे जिल्हा शासकीय रुग्णालयात आता एन्जिओप्लास्टी सारख्या शस्त्रक्रिया मोफत होणार. धुळे जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सुमारे 18 कोटी रुपये खर्च करून अद्ययावत अशी कार्डियक लॅब उभारण्यात आली आहे. या लॅबमध्ये अँजिओप्लास्टी सारख्या शस्त्रक्रिया मोफत केल्या जाणार आहेत. धुळे शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या आवारामध्ये सुमारे 18 कोटी रुपये खर्च करून हे युनिट उभारण्यात आलं आहे. या युनिटमध्ये 10 अत्याधुनिक ICU bed असून धुळे जिल्ह्यासह राज्यभरातील हृदयरोग असलेल्या रुग्णांना या लॅबमध्ये मोफत सेवा मिळणार आहे. या लॅबचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते होणार असून उद्घाटनानंतर ही लॅब सर्वसामान्य रुग्णांसाठी खुली करण्यात येणार आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यातील अनेक रुग्णांना याचा मोठा लाभ मिळणार असून हृदयरोग रुग्णांना याचा फायदा देखील होणार आहे.
महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाने 2022 साली GR काढून राज्यामध्ये एकूण 19 जिल्ह्यामध्ये कार्डियाक कॅथलॅब स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आपल्या धुळे जिल्ह्यासाठी सुद्धा कार्डियाक कॅथलॅब मंजूर झाली. या कॅथलॅबचे काम जानेवारी 24मध्ये सुरू होऊन ते डिसेंबर 24मध्येच पूर्ण झाले. या कॅथलॅबमध्ये आपल्या जिल्ह्यातीलच नसून महाराष्ट्रातील कुठलाही नागरिक केवळ आधार कार्ड दाखवून, नागरिकत्वाचा पुरावा देऊन महाराष्ट्र महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनेमध्ये संपूर्णतः मोफत उपचार घेऊ शकतो. यासाठी कुठलेही शुल्क आकारले जाणार नाही. मला सांगण्यास विशेष आनंद होतो आहे की आपली कॅथलॅब महाराष्ट्रात सर्वप्रथम तयार झालेली असून या कॅथलॅबमध्ये नागरिकांच्या हृदयाच्या काही समस्या असतील तर त्या अनुषंगानं ECG असेल, 2D echo असेल, अँजिओग्राफी असेल, अँजिओप्लास्टी असेल, त्याचबरोबर पेसमेकर बसवणं असेल, वॉल रिप्लेसमेंटचं, वॉल ऑपरेशनचं असेल, तसेच हृदयामध्ये छिद्र पडण्याचं, छिद्र ज्याला आपण ASD VSD असे म्हणतो ते असेल किंवा रिनल अँजिओग्राफी किंवा रिनल अँजिओप्लास्टी, तसेच कार्डियाक अँजिओग्राफी, कॅरोटिड अँजिओग्राफी किंवा हातापायाच्या नसा असतील त्याची देखील अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी आपण येथे मोफतरित्या केल्या जाईल. याकरिता आवश्यक असणारे संपूर्ण मनुष्यबळ उपलब्ध झालेले असून ते उद्घाटन होताच लोकांच्या सेवेमध्ये कार्यरत होईल.